अमरावती तालुका वलगाव येथील लोकमान्य गणेशोत्सव मंडळ यावर्षी 56व्या वर्षात पदार्पण करत आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार प्राप्त व सतत सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या लोकमान्य प्रतिष्ठान वलगावद्वारा संचालित या मंडळात यावर्षी 18 फूट उंच विठ्ठलाच्या रूपात श्री गणेशाची स्थापना करण्यात आली असून संपूर्ण वलगाव नगरी दुमदुमली आहे. गणेशोत्सवाच्या काळात रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवण्याची परंपरा यंदाही सुरू राहणार आहे. या सोहळ्यात लोकमान्य मंडळाचे ज्येष्ठ सभासद मुन्नाभाऊ वसू, राजेंद्र भाऊ निर्मळ, ज्ञानेश्वर भाऊ निर्मळ, अनिल भाऊ वसू, किशोर तायडे यांच्यासह अनेक मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लोकमान्य मंडळाचे अध्यक्ष कार्तिक वसू तसेच श्रीजित दिवाण, कृष्णा कडू, कुलदीप किलोर, रजत निर्मळ, प्रसाद तायडे, प्रसाद ठाकरे, तुषार वसू, शंतनू हागोणे, आदित्य वसू, हर्ष आगोणे, ऋषिकेश महाला, गोपाल डहाके, संकेत ठाकरे, अंकुश काकड, रणजित बंड, अक्षय येवले, जय धर्माळे, आलोक उंबरकर, यश शेरेकर, रितेश महाला, अमन निर्मळ, उदय वसू, ईशान किलोर, यश किलोर, अथर्व महाला, अर्जुन निर्मळ, कन्हैया तायडे, अर्णव दिवान, कुणाल शेरेकर, चिंटू मुल्ला, कृष्णा मोरे आदी कार्यकर्त्यांनी आयोजनात सक्रिय सहभाग घेतला. या आगमनामुळे वलगाव नगरीत आनंद व भक्तिभावाचं वातावरण निर्माण झालंय.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.